नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपल्या सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण देवघरातील नारळाला तडा का जातो, निरंजनामधली वात का जळते आणि देवाच्या फोटोला किंवा घरातील कोणत्याही काचेच्या वस्तूला अचानक तडा का जातो याच्या पाठीमागील वैज्ञानिक कारणही शोधणार आहोत आणि आध्यात्मिक कारणं देखील शोधणार आहोत. बंधू भगिनींनो, आपल्या अनेक वेळेला असं निदर्शनास आलं असेल की आपल्या देवघरामध्ये आपण जो कलशावरती नारळ ठेवलेला असतो किंवा बाजूला नारळ ठेवलेला असतो, याला अचानक तडा जातो, उभा तडा जातो किंवा आडवा तडा जातो. तडा जाण्याचे वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि आपण सर्वांना याचा अनुभव आला असेल की तडा जातो. मग एक नारळ बदलला, दुसरा नारळ ठेवला तरी देखील अनेक वेळा तडा जाण्याचं हे सत्र चालूच असतं. त्याचबरोबर निरंजनामध्ये जी कापसाची वात आपण घातलेली असते, निरंजन संपल्यानंतर ही वात जळत असते, पूर्णपणे जळत असते. रोज आपल्याला दुसरी नवीन वात बदलावी लागते. याच्यानंतर असं आहे की आपल्या देवघरात जे देवाचे काचेचे फोटो असतात किंवा घरातील काही मृत व्यक्तींचे फोटो असतात किंवा अगदी जिवंत व्यक्तींचे देखील फोटो असतात आणि आपल्या असं निदर्शनास येतं की त्याला अचानक त्या काचेला अचानक तडा गेलेला आहे. कोणत्याही बाहेरील वस्तूचा त्यावरती मारा झालेला नाही, परंतु अचानक त्या काचेला तडा गेलेला आहे. आता या घटनेचा शोध घेत असताना सर्वप्रथम आपण नारळाच्या विषयी बोलूया. नारळाला तडा जाण्याचं यातील आता वैज्ञानिक कारण पाहूया. अनेक वेळेला ज्या नारळाचं संपूर्ण बाहेरचं केसर काढलेलं असतं आणि आतमध्ये पाणी असतं, अशा नारळांना अनेक वेळेला तडा गेलेला आहे. याचं कारण असं आहे की नारळाच्या आतल्या बाजूला ओलावा असतो आणि बाहेरील जे कवच असतं ते टणक असतं आणि उष्णतेच्या वाफेमुळं आत वाफेचा दाब निर्माण होत असतो आणि त्या टणक भागाला अचानक क्रॅक जात असतो. हे झालं वैज्ञानिक कारण. परंतु आध्यात्मिक कारण बघत असताना अनेक वेळेला असं काही झालेलं नसतं, नारळात पाणीही नसतं, नारळ पूर्ण सुकलेला असतो तरी देखील त्याला तडा गेलेला असतो.
किंवा अनेक वेळेला केसर वरून असताना देखील तडा गेलेला असतो. याचं मूळचं कारण असं आहे की मी जे मगाशी सांगितलेल्या तीन गोष्टी, वात जळणे, काच फुटणे, नारळाला तडा जाणे, या गोष्टी त्यांच्या बाबतीतच होतात ज्यांच्या पाठीशी कुलदैवत असतं, ज्यांच्या देवघरामध्ये शक्ती निर्माण झालेली असते, अशा लोकांनाच हे संकेत दाखवले जातात. म्हणजे पहिला मूळचं कारण असं आहे की जर तुमच्यावरती कोणी ब्लॅक मॅजिकचा प्रयोग केलेला असेल, दुष्टशक्ती तुमच्या पाठीशी लावलेल्या असतील किंवा अचानक तुमच्यावरती काहीतरी जीव घेणं संकट येणार असेल, तर अशा वेळेला या तिन्ही वस्तूंच्या वरती या दुष्टशक्तींचा प्रयोग होतो. किंवा असं म्हणा की तुमच्या आलेलं संकट त्या नारळावरती जात असतं, त्या काचेवरती जात असतं, त्या कापसाच्या वातेवरती जात असतं आणि अचानकपणे नारळाला तडा जातो, काच फुटते आणि वात जळते. आता हे होत असताना अनेक वेळेला ब्लॅक मॅजिकच तुमच्यावर झाले असेल असंही नाही. अनेक वेळेला एखादं मोठं संकट तुमच्यावर येणार असेल नैसर्गिक, किंवा तुमच्या नशिबानं एखादं संकट तुमच्यावर येणार असेल तरी देखील या घटना घडत असतात. आणि जर ब्लॅक मॅजिकचा प्रकार असेल तर यामध्ये सुद्धा अनेक वेळेला अशा घटना आपल्याला जाणवत असतात. आता हे होतंय तर याच्यावरती आपण काय प्रयोग केला पाहिजे की हे नाही झालं पाहिजे? तर पहिला विषय असा आहे की नक्की याचं वैज्ञानिक कारण आहे की आध्यात्मिक कारण आहे हे तुम्ही जाणकार व्यक्तीकडून शोधलं पाहिजे. जर खरोखर आध्यात्मिक कारण असेल, काही शक्तींचे त्रास तुमच्या पाठीमागे असतील तर हे त्रास तुम्हाला शांत करावे लागतील. कारण नारळ असो, काच असो किंवा निरंजनामधील वात असो, हे केवळ तुम्हाला संकेत देत असतात, हे तुमची संकट थांबवत नाहीत. केवळ तुमच्या समोर संकेत असतो की काहीतरी आहे, सावध हो. आणि यासाठी या गोष्टींच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर अशा गोष्टी वारंवार होत असतील तर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा किंवा कुलदेवतेचा देवीचा मंत्राचा जप भरपूर प्रमाणात करा, ज्यामुळे हे त्रास कमी होत असतात. किंवा व्यंकटेश स्तोत्राचं वाचन आपण आपल्या घरामध्ये केलं पाहिजे, शंखध्वनी केला पाहिजे, ओमचं दीर्घ उच्चारण केलं पाहिजे. घरामध्ये काही आयुर्वेदिक धूप असतात, जसं की गुगल किंवा देशी गाईच्या गोवऱ्यापासून बनवलेला धूप घरात केला पाहिजे. घरामध्ये मंत्र जप केला पाहिजे की ज्यामुळं या शक्तींच्या पासून थोडासा तुम्हाला आराम मिळेल किंवा या शक्ती दुष्ट कामामध्ये सक्सेस होणार नाही. त्रास तर होईल, तुम्हाला तो काढावाच लागतो, परंतु ज्या शक्ती तुमच्या काही जीव घेणे प्रयोग असतील किंवा खूप मोठं नुकसान होणार असेल तर हे होणार नाही. म्हणून व्यंकटेश स्तोत्राचा पाठ तुम्ही घरामध्ये करू शकता. कुलदेवतेचं नामस्मरण असेल किंवा जर तुम्ही गुरुमंत्र घेतला असेल तर गुरुमंत्राचा जप देखील भरपूर करा. आणि अशा वेळेला सर्व पावलं सावधपणे उचलत जा, कारण हे संकेत देत असताना हा निसर्ग आपणास अनेक गोष्टींचे संकेत देत असतो. संकेत आल्यानंतर आपण सावध झालं पाहिजे. त्याचबरोबर दरवेळेला केवळ आणि केवळ ब्लॅक मॅजिकचं कारण असेल असंही नाही, विज्ञानाची कारणं देखील भरपूर आहेत. तुम्ही अगोदर विज्ञानाचं कारण काय आहे का याचा व्यवस्थित शोध घ्या, कारण आम्हाला अनेक वेळा हे निदर्शनास आलेलं आहे. ज्या नारळाचं केसर काढून त्याला पूर्णपणे गोटा केलेला असतो अशा नारळाला अनेक वेळेला तडा गेलेला आहे. ज्या नारळाला केसर आहे अशांना जास्ती करून जात नाही, आणि ज्याला केसर आहे आणि तरीही तडा जातोय तर मात्र अनेक गोष्टींचा हे संकेत असू शकतात. म्हणून सतर्क राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या अध्यात्मातील काही जाणकार व्यक्तींच्याकडून याची कारणांचा शोध घेऊन हे कारणं काढून टाकली पाहिजेत, त्याचं उत्तर शोधलं पाहिजे, संपवून टाकली पाहिजेत. कारण केवळ संकेत मिळत आहेत म्हणून गप्प बसून चालणार नाही, कारण मग अचानक एखादी घटना आपल्या बाबतीत घडू शकते. आता समयमधली वात पाठीमागं जळत येते, याचं वैज्ञानिक कारण असं आहे की अनेक वेळेला पाठीमागचं तेल संपल्यानंतर वात पाठीमागं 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 जळत येते. आता जो एक वातेचा दिवा असतो, एकच वात मध्ये असते बरोबर, याची वात कधीच जळत नाही, कारण त्याला सपोर्ट असतो, त्याच्याकडे एकच टोक फक्त बाहेर काढलेलं असतं. परंतु समयमध्ये जी वात असते ती उघडी असते, इथून तिथून उघडी असते आणि टोक पाठीमागचं तेल संपल्याबरोबर अग्नी मागं जळत जातो. काचेला तडा जाण्याचा कारण अनेक असू शकतात, अनेक वेळा टेम्परेचरचा पण भाग असू शकतो, परंतु हे काहीही नसताना देखील हे जर होत असेल तर हे संकेत चुकीचे आहेत असं आपण समजायला काही हरकत नाही आणि मी सांगितलेले उपाय यावरती आपण करू शकता. त्याचबरोबर आज मी आपणास एक आनंदाची बातमी देऊ इच्छितोय की जे गादीधारक लोक आहेत, जे गादी चालवतात, लोकांची कोडी सोडवतात, यांच्यासाठीचं शिबिर मी पुढच्या महिन्यापासून म्हणजे मे महिन्यापासून घ्यायला सुरुवात करतोय. याचं पहिलं शिबिर आहे 11 मे रोजी आहे. आता यामध्ये माझे शिष्य तर भाग घेतीलच, परंतु जे शिष्य नाहीत परंतु त्यांना गादीचं परफेक्ट ट्रेनिंग घ्यायचं आहे, व्यवस्थित शिकायचं आहे, कोडी कशी सोडवायचे, त्यात बरेच काही भाग असतात, ते सुद्धा या शिबिराला येऊ शकतात. ज्यांना यायचं आहे ते खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण शिबिराला यायचं आहे. हे शिबिर एक दिवसीय असेल आणि कमीत कमी 6 ते 7 शिबिर तुम्हाला करावे लागतील, कारण प्रत्येक शिबिरामध्ये मी तुम्हाला एक एक जे काही भाग असतील त्याचे पॅटर्न ते पूर्ण करून घेईन आणि 6व्या ते 7व्या शिबिरापर्यंत तुम्ही गादी चालवायला पूर्ण ट्रेन झालेला असाल. त्यामुळे ज्यांना यायचं असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यावं. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.